नमस्कार दादा.
नमस्कार दादा.
दादा, आज उसाटण्याच्या अड्ड्यामध्ये एक तुफानी फेरा पळाला शिलकरांचा राणा आणि राहुल पाटील यांचा मथुर. कसं काय नियोजन झाला?
नियोजन म्हणजे आम्हाला दुसरं पायरा होता, त्यांना बी दोघांची बी शर्यत नाही जमल्या, मग आम्ही फेराच काढला.
दादा, खूप दिवसापासून चालू होतं की मोठ्या नियोजनमध्ये पळणार आणि आज योगायोग आला आणि आज मथुरमध्ये पळाला, काय सांगाल?
हा, नियोजन मोठाच चालू होता आमचा आणि आज झाला, म्हणजे आज त्यांची नाही जमली, आमची बी नाही जमली, मग फेराच काढून टाकला दोन्ही बैलांचा.
कशी काय गाडी पळाली आज?
गाडीला फुल स्पीड लागली आज.
आपण बघतो ना, इतड्याला जी शर्यती झाल्या तिथे आपल्याला गाडी देखील भेटली आणि गावामध्ये मिरवणूक देखील काढली, काय सांगाल त्याबद्दल?
गाडी म्हणजे पहिला फर्स्ट टाईम बिनजोडला अशी फोर व्हीलर होती, ती आम्हाला लागली, त्याचा आम्हाला खूप आनंद झाला.
दादा, आता आपण बघतो ना, शिलकरांचा राणा आता मुंबई बिंजोड क्षेत्रामध्ये एक चांगलं नाव करतो आणि नाव रूपाला येतो, काय सांगाल त्याबद्दल?
हा, गेले सीझनपासूनच आम्ही चांगल्या गाड्या म्हणजे खेळायला लागलो. पहिला असं विचारून खेळायला होतो, गेले सीझनला आम्ही डायरेक्ट बिनजोडलाच खेळायला लागलो.
जेव्हा आपण बिंजोडला खेळतो ना तेव्हा आपल्या नंदीचं नाव आणि आपल्या गावाचं देखील नाव पुकारलं जातो, काय सांगाल त्याबद्दल?
त्याचा खूप आनंद आहे, कारण की बिनजोडला नाव राहणं म्हणजे आज आमचं तिसरा अड्डा आज आम्हाला जोडण्यात आला.
हां का, मग जेव्हापासून गाडी भेटले तेव्हापासून जोडच होत नाही का?
एकच शर्यत झाली जेव्हापासून, त्यानंतर शर्यतच नाही झाली. दर अड्ड्याला आम्ही असतो, नाव बी असतो आमचं दर अड्ड्याला.
जर बिंजोडला नाव असतो तरी नाव होत तरी जोड होत नाही.
नाही जोडण्यात.
कसं काय नियोजन कसं करतात बैलांचं?
नियोजन म्हणजे आपले रेंजचे एवढे बैला पळणारे असतात त्यांना करतो नियोजन. तुषारना आजादा बघतो ते.
दादा, आपण बघतो ना तुम्ही शून्यापासून सुरुवात केले तर आज चांगला यश भेटले, पण तो यश कसं टिकून ठेवाल?
यश आम्ही टिकून ठेवायचा पूर्ण प्रयत्न करू, कारण की आदत वासरू होतं ते, म्हणजे 9 महिने तेव्हाच आम्ही घेतलेला, तेव्हापासून आम्ही प्रयत्न चालू केले त्याच्यावर.
दादा, मथुरमध्ये पळून कसं वाटला?
मथुरमध्ये पळून खूप आनंद झाला. जाम जणांचं स्वप्न असतं मथुरमध्ये पळायचं, आमचा बी दुसरी फेरी आहे ती मथुरमध्ये.
कसं काय, एकदा कुठे पळत होता?
गेले सीझनला काकडवाडला पळलेला फेऱ्याला, तेव्हापासून राणा जरा नावाला आला आणि मग आता एकदा मथुरमध्ये फेरा काढला.
हां. आज आपण बघतो ना मथुरमध्ये देखील पळाला आणि राणाची चर्चा देखील व्हायला लागली, काय सांगाल त्याबद्दल?
हा, ते गोष्टीचा आम्हाला खूप आनंद आहे का नाव होतो आमचं.
राहुल दादाबद्दल काय सांगाल दादा?
ते खूप म्हणजे असे ते आमचे दादाचे खास आहेत, ते चांगले माणसं आहेत. आपल्याला एक शब्द कुठला बी बैल देतं तर कॉकटेलमध्ये आमचा श्रीपाल आला, परत किसनामध्ये वजीर पळायचा, बाजीमध्ये वजीर पळायचा, त्यांचे असे पायर होतच राहतात, घरचे संबंध आहेत.
हां का, आज तुफानी फेरा पळाला, मैदानामध्ये लगेच चर्चा देखील झाली.
हा, तुफानी फेरा गॅस लागला गाडीला, बघण्यासारखी फेरा होता.
परत एकदा ही गाडी कधी पळताना दिसेल का आपल्याला?
आता ती शर्यतच दिसेल तुम्हाला डायरेक्ट करताना,
हां का, म्हणजे शर्तीला राणा आणि मथुर एकत्र दिसणार.
मथुर एकत्र दिसणार, फेरा नाही आता डायरेक्ट शर्यत.
दादा, राणाच्या स्पीडबद्दल काय सांगाल?
स्पीड म्हणजे जेवढी पब्लिक तेवढा बैल पळतो आमचा, जेवढा पब्लिक रोखणार, फटके मारणार, तेवढा बैल आमचा स्पीड लावतो.
हां का, मग आज कसं काय आतून पळाला?
आज फर्स्ट टाईमच आम्ही आतून पळवला आणि आज बी चांगली स्पीड लावली, म्हणजे पूर्ण 2 सीझनपासून आज फर्स्ट टाईम आम्ही आतून पळवला, आज चांगला पळाला.
हां का, काय काय फरक काय दिसला तुम्हाला?
फरक म्हणजे स्पीडच लागली गाडीला, ती बघण्यासारखा स्पीड होता.
दादा, जेव्हा आता आपण घरी जातो, नाव बिंजोला देऊन पण होत नाही, तर त्यामध्ये आपल्या नंदी देखील चर्चा होते,
हो, खूप चर्चा होते, कारण की तीन अड्डे म्हणजे घरी जाणं म्हणजे आमची पोरांना बी कसे अख्खे दिवस येतात, मग जोडण्यात मग ते जरा होतो.
दादा, राणा तुमचं नाव देखील करायला लागला आणि या बैलगाडी क्षेत्रामध्ये राणाने खूप आता असं नाव लौकिक करायला लागला, मालकाचं देखील नाव करायला लागला, शिलगावाचं देखील नाव करायला लागला. काय सांगाल त्याबद्दल?
आमचं नाव म्हणजे जेव्हा बैल पळवतो तेव्हा सगळे लोक ओळखतात आम्हाला, सगळ्यांना सगळी लोक ओळखतात, विचारतात राणा आलाय का, कोण पायरा आहे. जाम नाव झालं आमचं. आमच्या कैलाशी परशुराम नारायण भोईर शिलगाव हे जास्त नाव झालं आमच्या ह्याच्यात.
हां का दादा, ही मित्रपरिवार तुमची नेहमी जोडीला असतो?
मित्र वगैरे सगळे भावच आहे आम्ही, बाहेरचं कोणच नाही.
हां का?
हां.
म्हणजे सगळं कुटुंब?
हां, कुटुंबीय सगळे, आत्याचे पोरं माझे.
दादा, काय सांगशाल राणाबद्दल?
राणा म्हणजे स्पीडला म्हणजे त्याला जेवढी पब्लिक तेवढा बैल पळणार मुंबईमध्ये, जेवढे फटके मारणार तेवढा आवाज देणार. बस ना आतून फर्स्ट टाइम टाकलाय ना, आज बी चांगली गॅस लागली गाडीला.
दादा, याची पुढचं नियोजन कसं काय असणार आता?
पुढचं नियोजन आता बघू का, रविवारचं आमचं झालेलं आहे, दादा बघेल ते काय आहे ते.
ठीक आहे दादा, इतका वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद दादा, मुलाखत.
नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, आज तुमच्या हातामध्ये राणा आहे, काय सांगाल त्या राणाबद्दल?
राणा म्हणजे आमचा लाडका बैल आहे राणा. राणाने आमच्या स्वप्न म्हणजे असं पूर्ण केलेलं आहे राणाने आमचं.
आज मथुरमध्ये पळाला, कसं वाटला?
खूप आनंद झाला, सर्वांनाच आनंद झाला. आमचे सर्व भाऊ आहे त्यांना पण सर्वांना आनंद झाला राणा मथुरमध्ये पळाला.
दादा, राणाचं नियोजन नक्की कोण करतो, कसं करतो?
राणाचे नियोजन अजय, तुषार, महेशदा असेल, आबू असेल, हे सर्व करतात म्हणजे.
हां का दादा, तुम्ही बघितले राणामध्ये असं वेगळं पण काय?
वेगळं पण म्हणजे तो एकदम असा जिद्दीने पळणारा बैल आहे.
हां.
मालकाच्या नावासाठी पळतो.
ठीक आहे दादा, धन्यवाद.